लागते, त्याला तहान लागते जगण्याच्या या उष्म्यातून, या दाहकतेतून त्याला तहान लागते सहकार्याची, त्याला तहान लागते मदतीची, त्याला तहान लागते स्नेहल अशा दृष्टीची, त्याला भूक लागते माझ्या मुलानं माझ्याशी प्रेमानं बोलावं, त्याला भूक लागते माझ्या नातवाने येऊन मला विचारावं, आबाजी पाणी आणू का? त्याला भूक लागते माझ्या शेजाऱ्यांनी मला विचारावं, आपाजी कशी आहे तब्येत तुमची, बरं वाटते ना? आम्ही ऐकलं होतं की तुम्ही आजारी होते, तुमचं ऑपरेशन झालं, तुम्हाला बरं नव्हतं असं ऐकलं बा आम्ही, आता बरं वाटतं ना? या शब्दांची त्याला भूक लागते, भूक लागते त्याला. आणि ह्या सर्व त्याच्या गरजा, आणि तो कासावीस होतो, तळमळतो, अस्वस्थ होतो. कशामुळे? त्याच्या जीवनात घडलेल्या अपेक्षा भंगामुळं. त्याने जे योजलेलं होतं, त्याने जे स्वप्न पाहिलं होतं म्हातारपणाचं, त्याने जे स्वप्न रंगवलं होतं, शेवटी असं असं झालं तर, पण ते स्वप्न भंग झाल्यामुळे, अपेक्षा भंग झाल्यामुळे तो अस्वस्थ होतो, व्याकुळ होतो, त्याच्या जीवाची लाई लाई होते. अशा या वृद्धाला अशा या वृद्धाला जेव्हा आम्ही त्याच्या घरामध्ये भेटतो, बघा आता हे घर स्थापन केलं असतं त्या वृद्धाने, या घराचा पाया नीतीचा, प्रीतीचा, आत्मीयतेचा रचला असतो त्याने. त्या घराला मोठा दरवाजा असतो, त्या दरवाजातून त्याची खूप इच्छा असते की प्रेमाची माणसं आतमध्ये आली पाहिजेत, सहानुभूतीने बोलणारे आतमध्ये आले पाहिजेत, एकमेकाला सहाय्य करणारे आतमध्ये आले पाहिजेत, एकमेकाचा सांभाळ करणारे आतमध्ये आले पाहिजेत. आणि इथं खरोखर एक नंदनवन फुललं पाहिजे. या दारातून ते जण आले पाहिजे. आणि हे घर सुद्धा जेव्हा त्याच्या हातातून रचलेलं असतं, वरवर गेलेलं असतं, तेव्हा हे घर सुद्धा खूप आनंदित असतं. त्यांनी उभारलेल्या असतात भिंती. मी मागे यावर बोललो, परंतु मी परत बोलेल या विषयावर.
त्यांनी उभारलेले असतात भिंती. तो नेहमी सांगतो, अरे कशाला भांडता रे तुम्ही, कशाला भांडता? ही माडी, ही माडी समोर असलेली उभी गाडी, गावाच्या बाजूलाच असलेली वाडी, हे सर्व तुमचंच आहे ना. मी गेलं का विरुद्ध वागता, कशाला एकमेकाविरुद्ध अपप्रचार करता समाजामध्ये, शेजारामध्ये? नका असं वागू. ह्या भिंती तुम्हाला सांगतात रे, ह्या भिंती तुम्हाला सांगतात. काय सांगतात भिंती? जेव्हा त्यांनी भिंत उभी केली, भिंतीकडे पहा, जेव्हा त्यांनी भिंत उभी केली तेव्हा काय आढळतं आपल्याला माहित आहे? ह्या दोन विटा जेव्हा एकत्र येतात एकमेकाला जुळून, ही तिसरी वीट त्याच्यावर ठेवल्या जाते. बारकाईनं जर आपण लक्ष दिलं तर पहा तुम्ही. आणि ही तिसरी वीट का ठेवली असते तशीच पंपालियाजी? कारण ही तिसरी वीट ठेवल्याने त्या तिसरी विटीचा हा अट्टाहास असतो की ह्या दोन विटा एकमेकीपासून सरकू नये, ती भिंत तयार होते. एकात्मता, ऐक्यता या भिंतीपासून शिकारे तुम्ही. घरातील या भांडणाऱ्या लेकरांना हा वृद्ध सांगत असतो, तुम्ही सांगत असता, रोज सांगता. त्या भिंतीकडे लक्ष द्या, ऐक्यता शिका, नका भांडू. आणि ऐक्यतेनं हे घर फुलवा, ऐक्यतेनं या घराचा उद्धार करा, ऐक्यतेनं या घरामध्ये आनंद तुम्ही निर्माण करा. करा रे. या घरामध्ये राहणारे हे जे आहेत, हे घर, या घरालाही अर्थ आहे, प्रत्येक घराला अर्थ आहे. या घरामध्ये फिरायला लागली, दुडू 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 दुडू, त्यांचं हसणं, त्यांचं खिदळणं, त्यांचा आवाज हा पाहून ह्या भिंती हसल्या, हे छत हसलं, घर हसलं, घरामध्ये तो आनंद मावनासा झाला. आणि आज अशी परिस्थिती आली आहे की हे लहान पाखरं जेव्हा मोठे झाले, हे लहान पाखरांना जेव्हा पंख फुटलेत उडण्याचे, ते उडता उडता दूर निघून गेले त्यांच्या सोयीनं, तुम्हाला सोडून, तुम्हाला सोडून. हे घर विव्हळतं, हे घर आक्रंदतं आणि म्हणतं की अरे तुम्हीच ना जेव्हा सणासुदीला आम्हाला जेव्हा रंगरंगोटी तुम्ही केली तेव्हा आम्ही किती आनंदित झालो. तुम्ही आकाशकंदील लावले, तुम्ही रोषणाई केली, आम्ही उठून दिसलो, हे घर उठून दिसलं, आम्हाला किती आनंद झाला. पण आज आज हे घर आम्ही कोसळायला आलो रे.
पळायला आलो रे, आम्हाला सावरा. डोळ्याभरून डोळ्याभरून पहा. आणि हे तुमचे जन्मदाते ज्यांनी तुम्हाला हाता हातावर झेललं, तुमच्या अडचणी दूर केल्या, तुमचे छोटे छोटे जे काही हट्ट आहेत ते पुरवले, तुम्हाला शिकवलं, तुम्हाला वाढवलं, त्यांना एकदा तरी पहा रे, एकदा तरी पहा. हे घर ओरडतं, हे घर ओरडतं. जग जेव्हा तुम्ही इथं होते तेव्हा तुमचे हे वडील तुम्हाला सांगायचे, नेहमी नेहमी सांगायचे की बघा रे या खिडकीकडे. खिडकीतून सुरुवातीला काय येतं उघडलं की काय आता बंबाली आजी, किरण म्हणजे तुमच्या सुखी जीवनाचं उत्थान. आणि आत्माला जो अंधार आहे ते विशेष तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा किरण आतमध्ये येतो, प्रकाश आतमध्ये येतो, तेव्हा अंधकार तिथं थांबत नाही, अंधकार पडतो तिथून. कारण अंधकार असतो वाईटाचं प्रतीक, द्वेषाचं प्रतीक, हेव्या दाव्याचं प्रतीक, भांडणाचं प्रतीक, एकमेकाचे पाय ओढण्याचं प्रतीक, एकमेकाला दरीत ढकलण्याचं प्रतीक, दुष्ट वृत्ती तुमच्या मनामध्ये ओतण्याचं प्रतीक. आणि जेव्हा प्रकाश येतो शुद्धत्वाचा, जेव्हा प्रकाश येतो निर्मळतेचा, जेव्हा प्रकाश येतो पावित्र्याचा, सद्गुणाचा, सुविचारांचा, एकमेकाला सहाय्य करण्याचा, तेव्हा हे सर्व घाण निघून जाते. हे सर्व निघून जातं रे, हे सर्व निघून जातं. आणि म्हणून त्या किरणासारखं व्हा, व्हा तुम्ही किरणासारखं.